त्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचंही वाक्य सध्या व्हायरल होत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड आणि महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांच्यातील जवळीक पंकजा मुंडेंच्या या विधानावरून स्पष्ट होते. भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, त्यांच्याच पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील अशा अनेक नेत्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात कधी आका म्हणून तर कधी थेट नाव घेऊन वाल्मिक कराड यांच्या अटकेची मागणी केली होती. काही दिवसांनी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन गोले यांच्या विरोधात दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झाला. मस्साजोग येथे पवनचक्की प्रकल्प उभारणाऱ्या अवध एनर्जी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली होती. त्याआधी सहा डिसेंबर रोजी याच अवध एनर्जीच्या आवारात सरपंच संतोष देशमुख आणि त्यांच्या हत्येचा आरोप असलेल्यांमध्ये वाद झाला होता. याच वादातून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाचा सतत पाठपुरावा केला आहे. एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड यांनी गुन्हे अन्वेषण विभागाच्या पुण्यातील कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याआधी त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित करून त्यांच्यावर राजकीय हेतून आरोप केले जात असल्याचं म्हटलं होतं. या आत्मसमर्पणानंतर विरोधी पक्षातल्या काही नेत्यांनी हे पोलीस आणि गृह विभागाचं अपयश असल्याची टीका केली. काही नेत्यांनी वाल्मिक कराड यांच्या आत्मसमर्पणाच्या पद्धतीवर आक्षेप घेतला आणि ते त्यांच्या मनोवृत्तीवर प्रश्न उपस्थित करत आहेत. त्यांचा आरोप आहे की या प्रकारची प्रक्रिया आणि त्यांच्या शरणागतीची वेळ योग्य होती का याबाबत शंका आहे. सोशल मीडियावरचे असंख्य व्हिडिओ, वर्तमानपत्रांचे मथळे आणि राजकीय नेत्यांचे बाईट्स यामध्ये सध्या वाल्मिक कराड या नावाची चर्चा जोरात सुरू आहे. त्यांच्या आत्मसमर्पणाची घटना अनेक ठिकाणी उचलली गेली असून त्यावर विविध प्रतिक्रिया दिल्या जातात. अशा परिस्थितीत वाल्मिक कराड यांच्या आत्मसमर्पणामुळे राजकीय वातावरणात चांगला गदारोळ निर्माण झाला आहे. त्यावर अधिक तपास आणि विचारमंथन सुरू आहे आणि यावर लवकरच स्पष्टता येईल अशी अपेक्षा आहे. वाल्मिक कराड यांच्या आत्मसमर्पणाने महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात तणाव निर्माण केला आहे. पंकजा मुंडे यांच्या वादग्रस्त विधानाने आणि विरोधकांनी केलेल्या आरोपामुळे या प्रकरणाने आणखी गंभीर वळण घेतले आहे. संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणातील कराड यांचे नाव आणि त्यावर सुरू असलेली चर्चा तसेच त्यांच्या राजकीय संबंधांचे उघडकीस येणे सर्वांनी त्यावर आपले मत व्यक्त केले आहे. विरोधकांच्या टीकेचा आणि चुकलेल्या तपासाच्या आरोपांमुळे राज्यातील पोलीस व गृह विभागावर प्रश्नचिन्ह उभी राहिली आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे हे प्रकरण राज्यभर चर्चा करत आहे. आता पुढे पाहावे लागेल की या प्रकरणाचे राजकीय परिणाम काय होतात आणि न्यायव्यवस्थेच्या तपासणीला कसे हाताळले जाते.